ऐकायचं मी सांगतो.
त्या वेळेला
मागे हे सगळे जण या या मागे
त्याचा अर्थ सांगा
बरोबर का नाही? आपण त्यांना आपण त्यांना प्रत्येकाला तेच विचारत होतो, जरा थांबा, त्यांना साहेब जे बोलतात त्यांना सांगू द्या.
या मागे.
साहेब जो कलम सांगतात आपल्याला, आपण त्याचा अर्थ विचारू. आपल्या लोकांनी थोडासा भावनिक होऊन कांगावा झाला, पण त्याला काही पर्यायच नाही. आपल्याला आपली हे आज पोरगच गेले म्हणून ते प्रत्येकाच्या डोळ्यासमोर दिसतोय तो. कलमाच्या बाबतीत जे डिपार्टमेंट आपल्याशी ह्या वेळेला चुकीचं वागणार नाही असं ह्या सगळ्या लोकांचं पाहिलं वाटतंय आम्हाला. का कुठंतरी विश्वास ठेवला पाहिजे न्यायदेवतेवर. त्यांनी देशवी साहेब असेल, पी एस I असतील, सगळीच माणसं सांगतात, डिपार्टमेंट जीव तोडून सांगते का अशी अशी कलमं लावल्यात, हे कलम लावल्यावर चुकीचं होतं, हे लावल्यावर त्याला जन्मठेप होते, हे सगळं सांगितलेलं आहे त्यांनी. मग आपण आता
ऐका ना साहेब.
नाही नाही, ते सांगावं त्यांनी आपल्याला, सांगावं त्यांनी.
ए ए अजय सर मागे सारखो. हा काय बोलत होतो?
अहो सांगा ना तुम्ही साहेब, साहेब तुम्हाला या तुम्ही पुढे या आणि समजून सांगा तुम्ही.
हा सांगा सांगा. एक मिनिट एक मिनिट ऐका ऐका, नाही, नाही, नाही. हे बघा, जे दाखल केले त्या सदस्य मनुष्यवधाच्या आपण ती कलम लावलेली आहेत, त्याच्यात
हा
अहो तेच सांगा ना साहेब, आम्ही तेच सांगतो का तुम्ही या सांगा ना आम्हाला, स्पष्ट करून सांगा जरा का
पण ती कलम लावली ना, अजून काय सांगतो?
जरा थांबले हो, ऐका, हा जरा थांबा.
एकशे पाच असं असं आहे, एकशे सहा असं असं आहे, एकशे दहा असं असं आहे, सांगा आम्हाला जरा तुम्ही.
यांचं म्हणणं काय आहे? अरे दादा ऐक, यांचं ऐका, यांचं म्हणणं काय आहे?
F I F I
हा तुम्ही
कलम समजून सांगा.
हे तुम्ही सांगा ना.
कलम फक्त समजून
हे
बरोबर आहे, त्यांचं समाधान होऊ द्या.
सांगा.
हा
हा म्हणजे
हो, एफ I R आणा इकडं. एफ I R आहे का कुणाकडं?
तुम्ही काय केलंय, कसं केलंय, तुमचं तुम्हालाच माहिती आहे सगळं.
कलम कशी लावल्यात ना त्यांनी आपल्याला त्यांनी समजून
नाही, बरोबर, त्यांना पण समजलं
कलम
सांगितलं पाहिजे ना.
समजलं पाहिजे यांना,
तर माहीत झाले पाहिजे ना कोणती
एकशे एकशे पाच
सगळ्यांना
लावलेली आता.
एकशे पाच म्हणजे काय, एकशे सहा म्हणजे
कळलं पाहिजे काय.
हा बरोबर आहे साहेब.
काय, हे सगळं त्यांनी आपल्याला सांगितलं पाहिजे. मग ते सांगायचे
कलम लावलेली बरोबर.
बरोबर.
आयपीसीच्या कलमांमध्ये जी नवीन कायदा आलाय बीएनएस,
अहो तेच सांगा ना साहेब तुम्ही.
अरे थांब ना. हा
तर ते त्याच्यामुळे तुम्हाला ती कलम कळत नाही. साहेब येतील, साहेब सांगतील.
हा बस
अहो मग सांगा ना, मग तेच सांगा.
मगाशी सांगायला पाहिजे होती ना, सांगितली का
सांगतील साहेब.
आणि दुसरी गोष्ट साहेब, आमची अजून एक मागणी आहे की प्रशासनाबद्दल तुम्ही काय भूमिका घेतली, तुम्ही प्रशासनाबद्दल काय भूमिका घेतली हे पण सांगा.
मगाशी? फक्त जन्मठेप होईल, जन्मठेप होईल, कायच जन्मठेप, घंटा जन्मठेप.
कारण जितकं प्रशासन जबाब म्हणजे देवराम लांडे जबाबदार तितकं प्रशासन पण जबाबदार आहे. कारण तुम्ही रॅली जर थांबवली असती पहिल्यांदा, बघा तुम्हाला सांगतोय, आम्ही तुमच्याकडे अनेक कार्यक्रमाला परवानगी घ्यायला येतोय, तुम्ही तुम्ही आम्हाला त्या टायमाला कायदे शिकवताय, तुम्ही त्या टायमाला आम्हाला कायदा दाखवताय, मग ह्या माणसाला कायदा का दाखवला गेला नाही आज तुम्ही?
घडलंच नसतं ना. हा हा बळी हा बळी गेला नसता, हा बळी गेला नसता.
डीजेला परमिशन नाहीये
हाकेच्या अंतरावर डीजे आवाज येत होता, हाकेच्या अंतरावर येत होता.
आणि जुन्नरमध्ये लांब नाही, बाहेर कुठे जावा?
अहो हाकीचे सोडा साहेब, हो यांचे होमगार्ड पाठवले होते, मग ते का पाठवले होते यांनी? कुणाच्या सांगण्यावरून गेले ते होमगार्ड तिथं?
पोलिसांच्या सांगण्यावरून गेले असणार ना.
तुम्ही स्वतःला का बाजूला ठेवता याच्यामधून? मग पहिले दोषी तुम्ही असायला पाहिजे माहित.
पोलीस पण दोष आहे त्याच्यात.
आदिवासीचं मरण काय एवढं स्वस्त आहे का? कुणी काय करायचं?
कलम आणि त्याचा अर्थ सांगायला सांगू आपण.
अहो तुम्ही एकशे सहा जे ऐका होतो,
आरोपी कोण आहे ते पण सांगा. आणि
एक मिनिट, सगळेजण शांत बसा.
ऐका, तुम्ही एकशे सहा जे म्हणताय हायगेने एखादी कृती केली तर त्याला एकशे सहा आहे, तो प्लेन अपघात आहे, त्याच्यात काय लागणार नाही. तुम्ही काय म्हणताय एकशे सहा, तुमचं म्हणणं एकशे सहा लावायचं का? लावायचं का?
नाही नाही, तुम्ही तुम्ही जे लावलंय ना त्याचा अर्थ सांगा.
सगळ्यांनी सांगा लावायचं का? पण ऐका दोन अहो तुम्ही म्हणताय हो मग हा हा तुम्ही हा हा ऐका, एकशे पाच हा सदोष मनुष्यवध आहे आणि एकशे दहा हे मृत्यूस कारणीभूत आहे.
तुम्ही एकच काम करा, हे समजून सांगा. नाही ना, हे समजून सांगा, बाकी आम्ही काय बोलत नाही आता. बोला तुम्ही आता.
म्हणजे दोन्ही कलम ही सदोष मनुष्यवध आहेत, याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. बा बाकी त्यांनी त्या जमाबंदीचं उल्लंघन केलं ते एक लावलंय, पोलीस प्रशासनाचं ऐकलं नाही ते एक लावलेलं आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला?
डीजे लावला
लावलं ना दादा, तेच आहे ना.
त्याच्यावर केलं ना, जमावबंदीची कलम लावलंय साहेब सर.
आणि पोलीस प्रशासनाने परवानगी थांबा
अहो ते
डिझेल लावलं म्हणजे कोणतं
ना,
लावलंय ना,
कलम आहे? ऐका
पोलीस
ऐकून घ्या.
दोन मिनिट,
प्रशासनाने पण त्यांना परवानगी दिली वाजवायला,
त्याच्यामुळेच तो
कोण
नाही दिली.
प्रशासनाने,
म्हणलंय?
याचं काय?
तुमच्याकडे काय आहे?
अहो कोण म्हणलं परवानगी
हा
तुम्ही कुठल्या आधारे म्हणताय पोलीस प्रशासन?
दिली त्यांना? कोण म्हणलं?
आपले होमगार्ड तिथे काय करायला गेले ते मग
अहो बंद
अहो का कायदा
मला सांगा. थांबा
प्रशासनाने लावल्यामुळे तुम्हाला
ऐका दोन दोन मिनिटं
थांबा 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 एक मिनिट. आपले
पेट्रोलिंग करत
ऐका ऐका ऐका,
होमगार्ड तिथे कशाला गेलते?
पेट्रोलिंगला गेले असतील.
कायदा व सुव्यवस्था असेल आणि पेट्रोलिंग करता आम्हाला
हा
मग आता असं
नेम नाही ते लोक.
असं आहे का?
मग
मग कोणी पाठवलं त्यांना?
मग त्याच्यात लावलं ना त्यांनी जमावबंदीचा
कोणला? अहो
त्यांना कोणी पाठवलं मग?
कायदा.
पेट्रोलिंग लावली जाते इथं,
थांबा ना, त्यांना पाठ
अहो
पेट्रोलिंग लावलीच जाते ऑलरेडी.
अहो म्हणजेच तुम्हाला माहित होतं ना साहेब,
साबळे सर,
काय
म्हणजेच तुम्हाला माहित होतं का
ओ साबळे सर, ओ सर
अहो तुम्ही तुम्ही
इथे बेकायदेशीर जमाव जमलेला
ऐकून बरं,
ऐका, तुमचा तुमचा
आहे?
दोन मिनिटं ऐकून घेता का?
वैयक्तिक या आम्हाला त्याशी काय नाही. जे ऐका, जी घटना घडलेली त्या घटनेप्रमाणे कायदेशीर फिर्याद दिलेली आहे आणि त्या फिर्यादीप्रमाणे योग्य ती कलम लावलेली आहे.
दोन मिनिटं ऐकून घेता का? त्यांनी
या व्यतिरिक्त ऐका जरा, या व्यतिरिक्त आणखी काय जर बसत असेल तर त्याचा त्याच्याप्रमाणे आम्ही
बरं बरं
आमचं एवढंच म्हणणं आहे.
पुढे पुढील कार्य करू.
दोन मिनिटं मी
थांबा थांबा
तुम्ही
दोन मिनिटं दोन मिनिटं
साहेब,
वैयक्तिक तुमचं काय लावू नका, बाकी तुम्ही जे आहेत ते तुम्ही ठरवा
मी सांगतो सर, एक मिनिट, दोन मिनिटं
पण
आता.
दोन मिनिटं मी दोन मिनिटं मी एक सांगतो, दोन मिनिटं मी एक
साहेब साहेब माझं एक गोष्ट ऐका. आमचं लेकरू इथे गेलं,
हा
सांगतो, ऐका ना दादा, ऐक ना,
आमचं लेकरू इथे गेलं जुन्नर. सर ऐका ना, दोन
बरोबर दोन मिनिट.
दोनच मिनिटं ऐकून.
मिनिटं माझं ऐका. आता तुमचं चार तास ऐकलं आम्ही, दोन मिनिटं ऐका.
बरोबर हा बरं ठीक आहे, बोला.
आमचं लेकरू इथे गेलं आणि तुम्ही अटक तिकडे कशी काय केली नारंगावला? तो इथून फरार झाला का नारंगावला माणूस?
कुठं? नाही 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 ऐका ऐका, तुमचं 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 जे म्हणणं आहे का नाही, ऑलरेडी तो तिथून निघून गेलेला आहे, ते ह्याच्यामध्ये क्लिअर.
फरार झाला का? हा, मग तिकडे पकडला का तुम्ही नारंगावला?
ऐका ऐका ऐका, तुमच्या ह्याच्यामध्ये आम्ही क्लिअर केले, ते निघून गेला म्हणून,
हम्म.
ऐकून घ्या, त्यांनी पोलीस प्रशासनाची परवानगी घेतली नाही म्हणून त्याच्यावर प्रशासनाची परवानगी घेतली नाही म्हणून मिरवणूक काढली म्हणून गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, गुन्हा दाखल केलाय त्याच्यावर.
तो इथून निघून गेला म्हणून आम्ही एकशे ऐका, पोलीस प्रशासनाची परवानगी घेतली नाही, घटना घडल्यानंतर ते निघून गेला म्हणून आम्ही ते सेक्शन पण लावलेले आम्ही. म्हणजे असं असं नाहीये असं नाहीये की ते लावलं नाही म्हणून.
पोलीस प्रशासनाची परमिशन न घेता हे केलं म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय.
अहो तुम्ही हलगर्जी,
आता आता वेगळं काय
ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही, बरोबर आहे.
अहो साहेब तुम्ही हलगर्जीपणा केलाच ना, केला ना हलगर्जीपणा तुम्ही.
जाऊ दे आता. हे पा, हो लय वेळा बोललो काय बाई, मग काय ना, आपण लय वेळा तेच तेच वाक्य बोलतोय
थांबा थांबा, तसं नाही साहेब, तसं नाही, थांबा. या प्रशासनाचं प्रत्येक वेळेस तसं नाहीये,
बघा अरविंद भाऊ,
आपण आता.
पोलीस प्रशासनाचं सुद्धा प्रत्येक वेळेस हे चाललेलं आहे.
हे सगळ्या स्पष्टीकरण तुम्हाला
ठीक आहे, आता त्यांनी आपल्याला न्याय दिलाय, योग्य
हा तुम्ही साहेब
अजून काय करायचं?
न्याय दिलाय,
तुम्ही सुद्धा हलगर्जीपणा केलाच ना,
तसं नसतंय ते,
झाला तो. चला,
जर तुम्ही रोखला असता तर ही घटना घडलीच नसती, माझं म्हणणं आहे.
ऐकून घ्या. रस्त्यानी रस्त्यानी रोज वेगवेगळ्या अचानक मिरवणुका निघत असल्या त्याच्यावर गुन्हे दाखल करतात पोलीस.
संजय ऐक ना, मी काय म्हणतो का बाबा, जी कलम दाखल केले त्याने आता, तर त्या कलमांच्या सोबत त्या त्या माणसाला किती दिवसाची शिक्षा ते ते
सजा काय?
अहो ते कलम तुम्ही
अहो परमनंट नाही
नाही ऐका ना,
सर्च करा ना दादा, ना
ना, तुम्ही सर्च करा
नाही
त्याच्यावर सांगणार आहे ना.
ना.
नाही नाही ना, नाही सांगा ना तुम्ही, हरकत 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 काय
हे झालं ना,
दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे त्यामध्ये, दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे.
सांगायला.
शिक्षा आहे त्याच्यात. मगाशी
अजून काय तुम्ही सर्च केलं तुम्हाला सगळं मिळेल.
मगाशी आपण सगळ्यांनी
ऐका जरा,
हा, सगळे असे एकत्र थांबा ना.
जे कायदेशीर बाबी आहेत ते
आपण कायदेशीर बाबी त्यांनी पुढे केल्या.
अहो तुम्ही हे सगळं त्याच्याबद्दल सांगताय हो साहेब, तुम्ही पण चुका केल्या ना ते सांगा ना पहिलं.
चला हो, चला आता, चला चला, बाद झालं,
नाही, ते ते तुम्ही वैयक्तिक तुम्ही
मग काय
ते ते चाललंय, चला
वैयक्तिक नाही तुम्ही वैयक्तिक मांडू
मग काय म्हणायचं?
चला, सॉरी.
नका, अजिबात मांडू नका.
तसं नाही रे, हे तुम्ही त्याला पाठीशी घालताय असं माझं ठाम मत आहे.
अहो त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय सर.
माझं स्पष्ट मत आहे, तुम्ही
अहो आत्ता सोडावं, तुम्ही परवानगी काढूच कशी काय दिली ते?
अहो ते मागचं तुम्ही नका सांगू, आता त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय.
ते मागचं बिगचं नाही सांगायला, आजचं सांगतो मी.
ऐका
तुम्ही तुमचं वैयक्तिक
त्यांनी
मग
याच्यातलं सांगू नका.
परवानगी न मिरवणूक काढली, त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय.
तुम्ही तुम्ही त्यांना रस्त्यावरती माणसं जमूच कसं काय दिली मग?
अजिबात नाही सांगायचं.
जाऊ दे, चल
मग
केलं की गुन्हा दाखल त्याच्यावर.
आता, ऐका हो, ऐका, ऐका
केलं ना ते
असं म्हणा
ऐका, लय वेळेला झाले हो, चला चला, ए
परवानगी दिली नाही म्हणून.
तुम्ही स्वतःला वाचवताय तुम्ही.
ए चला, जाऊ, चला,
मग.
चला चला साबळे साहेब, बस बस, चला
निघा बघू, चल चला, सगळेजण चला, चला.
चला, अरे अरे अरे, चला, ते अरे विधी करायचा आहे, चला. चला.